अ, सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी सूरज पोस्ते. अ, हा ॲक्च्युली आम्ही मी जो दोन हजार सतरामध्ये मला पोद्दारची ऑफर आली, तेव्हा मला मी थोडा एक सर्वे केला की उदगीरला शिक्षणाची गरज खूप आहे, कारण सी बी सी स्कूल उदगीरमध्ये खूप नाहीच अशा प्रकारचे होते. तेव्हा आम्ही ॲक्च्युली हा स्वप्न माझ्या वडिलांचा होता, त्याच म्हणजे वडिलापाशीच आहे. अ, कारण वडिलाचा स्वप्न होतं की एक स्कूल, हॉस्पिटल, एक आपण लोकांची काहीतरी एक सेवा करावी, ह्या वडिलाचा उद्देश. त्या क्षणा अनुषंगाने किंवा ती एक स्कूल भेटली, एक ब्रँडेड स्कूल भेटली. दोन हजार सा सतरामध्ये माझा पोद्दारसोबत ॲग्रीमेंट झाला आणि आज दोन हजार अठरामध्ये आमची सुरुवात झाली. आज तीनशे साठ विद्यार्थ्यापासून आज आम्ही जवळपास अठराशे प्लस आणि आमचे दहावीचे तीन बॅच आणि ते बी हंड्रेड पर्सेंट रिझल्ट्स. ह्या वर्षी आमच्याकडे रिझल्ट लागला मंदाडे, अ, ज्ञानेश्वर मंदाडे नाईंटी एट पॉईंट एट, हा लातूर जिल्ह्यातून टॉप लेवलचा हा रिझल्ट लागला आमचा. तेव्हा लातूर पोद्दार कम्पेअर केला तर आम्ही पोद्दार केला तर आमचा सेम रिझल्ट आहे, काही डिफरन्स त्या रिझल्टमध्ये नाही. ॲक्च्युली हे स्वप्न होतं की ॲक्च्युली हे उदगीर एक एज्युकेशन पहिल्यापासूनच हब आहे. तुम्ही बघितलं असाल नाईंटी थ्रीमध्ये आपल्याकडे इंजिनिअरिंग कॉलेज होतं, नाय डोळे सर होते जो उदगीर कॉलेजमध्ये. आज मी मी कुठं ऑफिशियलमध्ये जर बॉम्बे पुण्याला जर जातो तर मला ते लोक जे आज I S आहेत, कोणी सचिवालयामध्ये आहेत, ते सगळे ते म्हणते की सर आम्ही उदगीरला होतो शिक्षणासाठी. जेव्हा नाय डोळे सर होते तो म्हणतात की सर आम्ही त्या टायमामध्ये उदगीरला आम्ही राहिलो होतो. म्हणजे आज तुम्ही क्वालिटी बघा की उदगीरचं एज्युकेशन खरंच काय आहे. म्हणजे आज बाहेर जे बॉम्बे पुण्यामध्ये सचिवालय आहेत, सचिव झाले, मोठ्या मोठ्या पोस्टवर गेले, ते लोक उदगीरला येऊन शिकले. लातूरी होता. आज अ, आपल्याला आज खरा एज्युकेशन हब हा जो म्हणतो ना बूड, हा उदगीर आहे. हे मला पुन्हा मी ह्याच्यामध्ये पडल्यावर मला कळलं की खरंच बूड आपला उदगीर आहे. ठीक आहे, काय अनुषंगाने आपण ते थोडं विस्कळीत होत गेलं, म्हणजे थोडं आपण त्याच्या दुरावत गेला. कारण उदगीरची हिस्ट्री आम्ही म्हणतो की उदगीर बाबाच, म्हणजे उदगीरचा खरा कोणतं गुण आम्ही उदगीर बाबा म्हणतो. आमचं ग्रामदैवत सगळं दैवत. कारण आज उदगीरच्या त्या उदगीर बाबाच्या आशीर्वादाने आज आम्ही एवढं मोठं झालो. आणि उदगीरच्या आणि मी माझा ब्रँड अँबॅसेडर मी माझ्या पॅरेंट्सला मानतो, कारण मी ते एज्युकेशन आम्ही पोहोचवतो की त्यांना एक विश्वास आहे की तुम्ही बघितलं असाल, कारण पाच चार पाच वर्षामध्ये कंप्लीट अठराशे प्लस जाणं स्कूल, एक स्कूल जाणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. कारण हे पॅरेंट्सचा विश्वास आहे आमच्या. <clears throat> दोन हजार अठरामध्ये दोन हजार वीसमध्ये लॉकडाऊन लागला तरी पॅरेंट्सने आमच्यासोबतच राहिले की सर आम्हाला करा, आम्ही सपोर्ट आहात. हे सगळी गोष्टी सपोर्टिंग असल्याशिवाय नाही करू शकतो तुम्ही. एकटा माणूस कोणी नाही करू, सगळ्यांची साथ ही सोपी राहते आम्हाला.
अ, कोविड काळामध्ये आपण ऑनलाईन एज्युकेशनला सुरुवात केली, अ, ते अनुभव कसा होता?
तो अनुभव आमचा असं म्हणजे I mean तो अनुभव म्हणजे आम्ही ते आम्ही विसरू शकत नाही. ॲक्च्युली कोविड झाला, ते सगळ्या गोष्टी ब- एकदम बंद, सिस्टीम बंद, म्हणजे तो वाईट काळ जसं राहतो ती सिस्टीम समजली. त्याच आम्ही एक नवीन फॉर्म्युला वापरले किंवा ऑनलाईन क्लासेस द्यायचं, हे करायचं, झूम मिटिंग, ह्याच्यावर आम्ही सगळ्या गोष्टी मेल I D म्हणून सगळे जे जे काही रिसोर्सेस येतील ते सगळे आम्ही रिसर्च केले. त्याच्यावर आम्ही ऑनलाईन क्लासेस चालले, पुन्हा पॅरेंट्सचा फीडबॅक बी व्यवस्थित आला. पुन्हा आम्ही पेपर चेकिंगसाठी आम्ही पॅरेंट्सलाही पेपर द्यायचो. आम्ही पॅरेंट्स मुलांना घरी देते, पेपर्स चेकिंग होतील, पुन्हा पेपर्स रिझल्ट आम्ही पॅरेंट्सला बोलत गेलो. म्हणजे तो एक टफ काळ जसं म्हणतो, एक चॅलेंजिंग जो वेळ राहतो आपला मा- आयुष्यात, तो खूप चॅलेंजिंग होता आमचा. ते चॅलेंज आम्ही संपूर्ण आज सक्सेस आलो. आणि जसे आज अठराशे प्लस, म्हणजे तुम्ही विचार करू शकता की काय रिझल्ट असेल.
अ, आपण आता या ठिकाणी नीटचं फाउंडेशन कोर्ससुद्धा आपण सुरू केलेले आहेत आणि या वर्षीपासून अकरावी आणि बारावीला सुरुवात केली आहे. सी बी एस ई कर्क्युलममध्ये आहे की हे मराठी?
हे हे स- आम्ही ह्या वर्षी अकरावी बारावी चालू केली. ही स्टेट बोर्ड, म्हणजे ॲक्च्युली आम्ही सी बी एस ई बोर्डचा आमचा कल होता, पण पॅरेंट्सची आणि मुलांची डिमांडिंग अशी आहे की फक्त अकरावी बारावी.
हं.
ॲक्च्युली पहिलं कसं होतं, नाईन्टी एट नाईन्टी नाईन ह्या रेटवर पहिले मुलं लागत होते. तो गव्हर्नमेंटनं ती पॉलिसी चेंज करून नीट जेई केली. मग आता सर्वात जास्त रेफरन्स होतो तो ह्याला. तर आम्ही सी बी एस ई बोर्ड आहे हे टफ असल्यामुळे आम्ही स्टेट बोर्डांचं पॅरेंट्सच्या रिक्वायरमेंटवरच आम्ही स्टेट बोर्ड आणलं. आज तुम्ही बघू शकता की आज अकरावी बारावी ज्युनियर कॉलेज चालू केलं आम्ही. आणि नीट जेई हे जे फाउंडेशन आपण शाहू कॉलेज करतो, हैदराबाद, नारायणा, चेतना, नांदेड, हे आम्ही तीच फॅकल्टी मी उदगीरमध्ये आणली.
अ, हे नारायणासारखे काही अ, शिक्षक काही बाहेरून आलेले आहेत का कॉलेजसाठी का इथले उदगीरचे?
नाही नाही ही सगळी टीम बाहेरची आहे. हे नारायणा, चेतना म्हणजे ज्यांना चौदा चौदा वर्षाचा एक्सपिरियन्स, काही काही आपले नांदेडहून, काही बिदरहून, काही हैदराबादहून, काही निजामाबादहून, हे अशी काही टीमच आणली मी ते. म्हणजे ह्या टीमसोबत मी जवळपास तीन वर्षापासून कॉन्टॅक्टमध्ये होतो. ते फक्त करण्यामध्ये करण्यामध्ये आम्हाला थोडा लेट झाला. ॲक्च्युली हा प्लॅन आमचा गेल्या वर्षीचाच होता, तर यावर्षी आम्ही ते इनबिल्ट केलं सगळंच आणि आज टीम ती आली. आणि हे सगळे शिक्षक तुम्हाला जे प्रॉपर भेटतील, आज तुम्ही लातूर जावा, नांदेड जावा या नारायण चेतना जावा, तुम्हाला हीच फॅकल्टी भेटेल. म्हणजे आम्ही त्या फॅकल्टीमध्ये त्या रेशोमध्ये आम्ही काही चेंजेस नाही केला. हां, आम आमचा एक हेतू आहे की उदगीर एज्युकेशन हब व्हावं, हा आमच्या आम्ही ह्या हेतून पुढे चाललो किंवा आम्ही जे केलं किंवा एक नवीन क- हे करायचं किंवा उदगीर पण एज्युकेशनमध्ये आहे आणि हा एक बूड आहे एज्युकेशनचा. आपण जसं माहेरघर म्हणतो तर एक आहे आणि ते परत आणण्यासाठी आमचे प्रयत्न आहे.
अ, काय सांगाल, आता अकरावी बारावी तरी झाली, अ, यानंतर आणखीन काही फॅकल्टीज या आणखीन काही अ, दुसरे एज्युकेशन सिस्टीम या ठिकाणी राबवली जाणार आहे का?
अं, आता आम्ही एक रिपीटर बॅच चालू केली अकरावी बारावी. बारावीचा नीटचा आता परवा रिझल्ट लागला, ते रिपीटर बॅच एक चालू केली अकरावी बारावी. आणि आज फाउंडेशन क्लासेस जे आहेत फिफ्थ टू टेन्थ, हा फाउंडेशन क्लासेस बी आम्ही चालू केले मुलांसाठी. आता अजून काही.